नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही थंबनेलवर वाचलं त्या पद्धतीने एक नवीन उद्योग व्यवसाय सुरू करताना बऱ्याच जणांना सबसिडी का मिळत नाही किंवा ते सबसिडी मिळवण्यामध्ये अपयशी का ठरतात याची कारणं काय आहेत, त्याचप्रमाणे नवीन उद्योग व्यवसाय सुरू करण्याच्या आधी सबसिडी मिळवण्यासाठी आपण केव्हा आणि कसे प्लॅनिंग केले पाहिजे या सगळ्या गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला नवीन उद्योग व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा तुमच्या असलेल्या उद्योग व्यवसायामध्ये तुम्हाला काही अतिरिक्त गुंतवणूक करायची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, जेणेकरून तुमचं सबसिडीचं कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही आणि तुमच्या उद्योग व्यवसायाला जास्तीत जास्त सबसिडी मिळवणं तुम्हाला शक्य होईल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. तर मग चला सुरू करूयात. सगळ्यात आधी जे नवीन उद्योग व्यवसाय सुरू करतात आणि त्यांना सबसिडी मिळवता येत नाही किंवा मिळवणं शक्य होत नाही किंवा ते सबसिडीमध्ये एलिजिबल होत नाही, या गोष्टींची कारणं काय असू शकतात या सगळ्या गोष्टींविषयी आपण चर्चा करूयात, जेणेकरून आपल्याला आपला नवीन उद्योग व्यवसाय सुरू करताना जर ही कारणं टाळली तर आपल्याला सुद्धा योग्य पद्धतीने सबसिडी मिळवता येऊ शकते. ती कारणं काय आहेत किंवा हे नेमकं कशामुळे होतं ते आपण समजून घेऊयात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सबसिडीच्या योजनांविषयी माहिती नसणं. ज्यावेळेस आपण नवीन उद्योग किंवा व्यवसाय सुरू करतो तेव्हा आपल्या उद्योग व्यवसायाला सुटेबल असणारी कुठली सबसिडी आहे, त्या अंतर्गत अर्ज केव्हा करायचा, उद्योग सुरू होण्याच्या आधी करायचा की नंतर करायचा, त्यासाठीची कुठल्या कुठल्या डॉक्युमेंटेशनचे आपल्याला कंप्लायन्सेस करावे लागतात, कुठल्या कुठल्या गोष्टी पूर्ण कराव्या लागतात, या सगळ्या बारीक बारीक गोष्टींची आपल्याला आधी माहिती असणं आवश्यक आहे. आणि हे माहिती नसल्यामुळे बरेच जण सबसिडी मिळवण्यापासून लांब राहतात किंवा त्यांना ती सबसिडी मिळतच नाही. बऱ्याच जणांचा गोंधळ या ठिकाणी होतो की ते आधी उद्योग उभा करतात, त्यांचा उद्योग उभा राहिल्यानंतर मग ते विचारतात की आमचा प्रोजेक्ट सुरू झाला आहे आणि या प्रोजेक्टला सबसिडी कोणत्या योजनेअंतर्गत मिळेल. परंतु व्यवसाय सुरू करण्याच्या आधी किंवा प्रकल्पाची उभारणी करण्याच्या आधी आपल्याला याबाबत विचार करणं आधी आवश्यक आहे की आपल्याला कोणत्या योजनेत अर्ज करायचा आहे आणि त्याच्याप्रमाणेच सगळी प्रक्रिया पूर्ण करूनच आपल्याला सबसिडी मिळते. एकदा की तुमचा प्रकल्प उभा राहिला तर तुम्हाला या सगळ्या गोष्टींची पूर्तता करणं शक्य होत नाही, कारण की आपले डॉक्युमेंट्स म्हणजे आपण इन्स्टॉलेशन वगैरे या सगळ्या गोष्टी आधी पूर्ण केलेल्या असतात आणि आपले कागदपत्र त्यानंतरचे असतात, त्यामुळे साहजिकच आपल्याला सबसिडी मिळत नाही. त्याचप्रमाणे त्या प्रकल्पांना चांगले सल्लागार मिळत नाही. बरेच जण आपल्या स्थानिक स्तरावर किंवा इतर कुठेही ज्यांना बेसिक माहिती असते अशा व्यक्तीकडून सबसिडीसाठी म्हणून अर्ज करून घेतात किंवा त्याची प्रक्रिया त्यांच्या माध्यमातून राबवतात, त्यामुळे त्यांचं सबसिडीचं नुकसान होतं, त्यांना वेळोवेळी अपडेट मिळत नाही, कशा पद्धतीने कुठली गोष्टी केली पाहिजे याची माहिती मिळत नाही, त्यामुळे देखील सबसिडीचं नुकसान होतं.
आणि बऱ्याच जण सबसिडी मिळवण्यापासून स्वतःहून लांब राहतात की सबसिडीमध्ये अर्ज करायलाच नको, ती कटकटच नको, सरकारी काम आणि सहा महिने थांब, अशा पद्धतीने लोकांना या गोष्टीचा वीट आलेला असतो आणि ही प्रक्रिया त्यांना खूप किचकट आणि अडचणीची वाटते. त्यामुळे त्या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी किंवा सबसिडी मिळवण्यासाठी प्रयत्नसुद्धा करत नाही. परंतु लक्षात घ्या, आता परिस्थिती बदललेली आहे. आता परिस्थिती पूर्वीसारखी राहिलेली नाही. बऱ्याचशा गोष्टी या ऑनलाईन स्वरूपामध्ये झालेल्या आहेत. प्रत्येक सबसिडीच्या योजनेचं जवळपास एक स्वतंत्र पोर्टल झालेलं आहे. त्याच्या माध्यमातून ऑनलाईन डॉक्युमेंटेशन आपल्याला करायचे आहे. बऱ्याच सबसिडीच्या योजना या बॅक ऑफिसच्या माध्यमातून राबवल्या जातात. त्यामुळे आपल्या अर्जाची प्रक्रिया कोण करतंय, त्याला मंजूर कोण करतंय, ते अधिकारी कोण, हे सुद्धा आपल्याला माहीत होत नाही आणि आपला अर्ज सहज पद्धतीने मंजूर होतं. अगदी सबसिडीसुद्धा सहज पद्धतीने आपल्या बँक अकाउंटमध्ये जमा होते आणि त्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचे अतिरिक्त कष्ट घ्यावे लागत नाही. फक्त आपले कागदपत्र व्यवस्थित पूर्ण करणं आवश्यक आहे. त्या सबसिडीच्या योजनेनुसार जे काही अटी व शर्ती आहेत त्या पूर्तता केल्यात म्हणजे आपल्याला सबसिडी सहज पद्धतीने मिळते. या बऱ्याच गोष्टी आता बदलायला लागल्या आहेत. डी बी टीद्वारे आपल्या डायरेक्ट अकाउंटमध्ये पैसे जमा होतात. त्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचे अतिरिक्त वे आउट शोधण्याची गरज नसते. एकदा की सबसिडीमध्ये अर्ज केल्यानंतर त्यासाठी आपल्याला एक स्वतंत्र डॅशबोर्ड मिळतो, त्यावर आपला अर्ज कशा पद्धतीने पुढे पुढे सरकलेला आहे या सगळ्या गोष्टींची आपल्याला बारीक निरीक माहिती होत असते. त्यामुळे पूर्वीपेक्षा आता अवेअरनेस वाढलेला आहे, ऑनलाईन सिस्टीम आहे आणि बऱ्याच गोष्टी या बॅक ऑफिस स्वरूपात कामकाज होत असल्यामुळे आपले प्रकरणं हे सहज पद्धतीने मंजूर होतात. काही ठिकाणी अजूनही अडचणी आहेत, परंतु त्या गोष्टी हळूहळू सुधारतील आणि नक्कीच आपल्या या गोष्टींचा फायदा होतील. त्यामुळे माझं वैयक्तिक मत आहे की प्रत्येक उद्योजकाने आणि व्यावसायिकांनी फक्त ट्रेडिंग व्यवसाय सोडून इतर सगळ्यांनी आपल्या उद्योग व्यवसायाला जर सबसिडी मिळू शकत असेल तर ती मिळवण्यासाठी नक्कीच प्रयत्न केला पाहिजे. आता या व्हिडिओतला दुसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा लक्षात घ्या की सबसिडीचं प्लॅनिंग आपल्याला कधीपासून सुरू करायचं आहे. तर ज्यावेळेस आपल्याला कोणता उद्योग व्यवसाय करायचा हे निश्चित झालं की त्यावेळेपासून आपल्याला सबसिडीचं प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. म्हणजे आपण त्या प्रकल्पामध्ये किती रक्कम गुंतवणार आहोत, त्याच पद्धतीने आपल्या प्रकल्पाचं लोकेशन काय असणार आहे, म्हणजे आपण कुठल्या तालुक्यामध्ये, कुठल्या जिल्ह्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये, एम I D सीमध्ये किंवा इतर कुठल्या ठिकाणी आपण आपला प्रकल्प उभा करणार आहोत, आपल्या प्रकल्पाची बिझनेस ॲक्टिव्हिटी काय आहे, म्हणजे आपण अन्न प्रक्रिया उद्योग करणार आहोत, ॲग्रो प्रोसेसिंग युनिट करणार आहोत किंवा इतर कुठल्याही प्रकारचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट सुरू करणार आहोत किंवा व्यवसायामध्ये झाल्यास आपण एखादा सर्व्हिस प्रोव्हायडर, एखादा ऑफिस वगैरे सुरू करणार असू, तर या सगळ्या गोष्टींची आपली बिझनेस ॲक्टिव्हिटी डिफाईन झाली आहे, आपली गुंतवणूक डिफाईन झाली आहे, आपले लोकेशन डिफाईन झालेली आहे. तर या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन त्यावेळी प्रकल्पाचं कोणतंही काम म्हणजे अगदी तुमच्या बिझनेसचं रजिस्ट्रेशन करण्याच्या आधीसुद्धा तुम्ही सबसिडी आपल्या प्रोजेक्ट प्रकल्पासाठी किंवा आपल्या प्रोजेक्टसाठी कुठली सुटेबल आहे आणि जास्तीत जास्त कुठल्या योजनेअंतर्गत सबसिडी मिळू शकते याचं नियोजन हे आधी केलं पाहिजे, नंतर नाही. आणि नंतर तुम्ही या सगळ्या गोष्टींच्या पूर्तता केल्यास या सगळ्या गोष्टी अडचणीत येतात. आणि ज्यावेळेस या सगळ्या गोष्टी डिफाईन झाल्यानंतर त्या तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता किंवा इतर कोणीही तुमच्या दृष्टिकोनातून जे व्यवस्थित चांगले कन्सल्टंट आहेत, योग्य पद्धतीने माहिती देणारे किंवा ज्यांना या सगळ्या गोष्टीतलं पूर्ण माहिती आहे, त्या कन्सल्टंटकडे संपर्क करा. आमच्या माध्यमातून किंवा त्यांच्या माध्यमातून तुमच्या बिझनेसचा एक पूर्ण प्रोसेस फ्लो तयार करून घ्या. म्हणजे बिझनेसचं रजिस्ट्रेशन कोणत्या एंटिटीमध्ये करायचं, प्रायव्हेट लिमिटेड करायचं, फार्मर प्रोड्युसर कंपनी करायची, भागीदारी संस्था करायची, एल एल पी करायची किंवा प्रोप्रायटरशिपमध्ये तुम्ही बिझनेस करायचा, जेणेकरून त्या सबसिडीच्या अंतर्गत ती संस्था किंवा ती बिझनेस रजिस्ट्रेशनचा प्रकार हा एलिजिबल असेल. हा विषय सगळ्यात आधी रजिस्टर करायचा. त्यानंतर तुम्हाला pollution control board, factory licence, ती जागा इंडस्ट्री लँड असणं गरजेचं आहे किंवा ॲग्रिकल्चर लँडवर पण तो प्रोजेक्ट टाकता येईल. त्याच पद्धतीने आपल्या प्रॉडक्टला जी एस टी लागणार आहे का, आपल्याला वीज किती लागणार आहे, या सगळ्या बारीक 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 गोष्टींचा विचार करून आपल्याला एक प्रोसेस फ्लो बनवावा लागेल. म्हणजे त्या त्यावेळी ज्यावेळेस इंडस्ट्री येणे गरजेचं असेल तर त्याआधी पूर्ण करावं लागेल. त्यानंतर आपल्याला कन्सेंट टू एस्टॅब्लिश हे महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डाचं रजिस्ट्रेशन घ्यावं लागेल, तर ते पूर्ण करता येईल. बांधकाम पूर्ण झाल्यानंतर कन्सेंट टू ऑपरेट घ्यावं लागेल. जी या टप्प्याटप्प्याने सगळ्या गोष्टींची आपल्याला पूर्तता करता येईल. इलेक्ट्रिसिटी कनेक्शनसुद्धा हे कोणत्या वेळी झालेलं आहे हा सुद्धा एक महत्त्वाचा घटक या अंतर्गत महत्त्वाची भूमिका बजावतो, जेणेकरून आपल्याला सबसिडी मिळेल का नाही मिळेल हा सुद्धा त्यावर परिणाम करत असतो. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचं नियोजन आपल्याला आधी करावं लागेल. आपली कास्ट कॅटेगरी हा सुद्धा काही सबसिडीच्या योजनांमध्ये परिणाम करणारा घटक आहे, जसं C M E G P किंवा P M E G P अंतर्गत असेल किंवा इतर काही सबसिडीच्या योजना आहेत त्यामध्ये काही कास्ट कॅटेगरीसाठी किंवा महिलांसाठी विशेष सवलती असतात, त्याचा फायदासुद्धा आपल्याला बिझनेस रजिस्ट्रेशन करताना विचारपूर्वक करून घेता येऊ शकतो. त्याचप्रमाणे काही सबसिडीच्या योजना आहेत की ज्या एकाच वेळी दोन सबसिडीच्या योजना आपण बेनिफिट घेऊ शकतो. जसं समजून घ्या, तुम्ही अन्न प्रक्रिया उद्योग सुरू करत असाल तर तुम्हाला ए I F या योजनेचाही बेनिफिट घेता येईल. त्या पद्धतीने तुम्ही अन्न प्रक्रिया योजनेअंतर्गत इतर सबसिडीच्या योजनांचा सुद्धा बेनिफिट घेऊ शकता. अशा कॉम्बिनेशनने काही आपल्याला सबसिडीच्या योजनांचा फायदा घेता येईल का याबाबत सुद्धा आपण विचार करू शकतो. तर तुम्ही टेक्स्टाईल युनिट सुरू करत असाल तर टी एस आय या योजनेअंतर्गत सुद्धा सबसिडी घेता येईल. त्याच पद्धतीने टेक्स्टाईल डिपार्टमेंटचे सुद्धा काही टेक्स्टाईल पॉलिसीनुसार सबसिडीज आहेत, त्याचाही बेनिफिट घेता येईल. असं काही कॉम्बिनेशन आपल्याला करता येईल का याचा विचार उद्योग व्यवसाय सुरू करण्याच्या आधी केला पाहिजे. अशा पद्धतीने प्लॅनिंग करून तुम्ही तुमच्या उद्योग व्यवसायाला जास्तीत जास्त सबसिडी मिळवू शकतात आणि हे सबसिडी मिळवणं तुमच्या नवीन उद्योग व्यवसायासाठी आवश्यक आहे, कारण सुरुवातीच्या काळामध्ये आपली एवढी प्रॉफिटेबिलिटी नसते, आपले बरेच खर्च असतात, काही ट्रायल अँड एरर फेजेसमध्ये असल्यामुळे आपलं नुकसान देखील होतं. त्यावेळेस ही सबसिडीची मिळणारी रक्कम आपल्याला एक बूस्टअप देऊ शकते किंवा आपल्याला आर्थिक अडचणीमध्ये एक मदतही ठरू शकते. याच्यामुळे आपला व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालतो आणि यासाठीच गव्हर्नमेंट सबसिडी देतं. तर आपण नक्कीच या सगळ्या गोष्टींचा, या योजनांचा, या सबसिडीचा लाभ घेतला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. तर तुम्ही या देखील या गोष्टींचा विचार करा. तुम्हाला काही मदत हवी असेल तर स्क्रीनवर दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करून तुमच्या उद्योग व्यवसायासाठी कुठली सबसिडी योग्य राहील या सगळ्या गोष्टी तुम्ही आम्हाला विचारू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा.
जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा त्यांचा नवीन उद्योग-व्यवसाय सुरू करण्याच्या आधी सबसिडीचं प्लॅनिंग करणं सोयीस्कर होईल आणि जे चुका इतर उद्योजक करतात त्या चुका त्यांना टाळता येऊ शकतात. आणि अशाच पद्धतीने उद्योग-व्यवसाय संदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.